नमस्कार, मी Akshita Sanap माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत करते. तर आपण भगवद्‌गीता वाचायला सुरुवात केलेली आहे. अध्याय पाचवा आहे कर्मसन्यास योग. तर आपण भगवद्‌गीता वाचायला सुरू करूया. तर आजचा पाचवा अध्याय आहे कर्मसन्यास योग म्हणून. कर्म म्हणजे काय, म्हणजे कर्मसन्यास योग म्हणजे काय, आपण ते पहिले जाणून घेऊयात. तर कर्म म्हणजे जबाबदारी, जबाबदारी काम असं आहे. आणि संन्यास म्हणजे आता काही जण म्हणतात की संन्यास म्हणजे काम सोडणं. पण इथं भगवद्गीतामध्ये असं दिले की क-, आपण कर्म करत राहिले पाहिजे, पण जे फळ असतं किंवा यश असती त्याची अपेक्षा धरलं नाही पाहिजे, म्हणजेच कर्मसन्यास योग असतो. तर आपण वाचायला सुरुवात करूयात. तर अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करतात. आता या दोन्हीपैकी कोणते अधिक लाभप्रद आहे ते कृपया मला निश्चितपणे सांगाल का? श्री भगवान श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभावित कर्म दोन्हीही मुक्ती देण्यास चांगले आहेत, परंतु या दोघींपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्मा कर्मसन्यासापेक्षाही उत्तम आहे. हे महाबाहो अर्जुना, जो द्वेष करीत नाही तसेच आपल्या कर्मफलांची आकांक्षा करीत नाही तो नेहमी संन्यासीच असल्याचे जाणावे. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करतो आणि पूर्णपणे मुक्त होतो.
केवळ अज्ञानी केवळ अज्ञानी लोकच भक्तियोग हा भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्ययना अध्ययनापासून भिन्न आहे असे म्हणतात. जे लोक वस्तुतः ज्ञानी आहेत ते म्हणतात की या दोन्ही मार्गांपैकी कोणत्याही एका मार्गाचे चांगल्या रीतीने जो अनुसरण करतो त्याला दोन्ही मार्गाचे फळ प्राप्त होते. जो जाणतो की सांख्ययोगाद्वारे प्राप्त होणारे स्थान भगवद्भक्तीद्वारेही प्राप्त होऊ शकते आणि म्हणून जो सांख्ययोग आणि भक्तियोगाला समान रूपामध्ये पाहतो तोच यथार्थपणे पाहणारा होय. भगवद्भक्तीमध्ये युक्त न होणार न होता केवळ सर्व कर्मांपासून संन्यास घेतल्याने मनुष्य सुखी होऊ शकत नाही. परंतु भक्तीमध्ये युक्त असलेला मुनी व्यक्ती विनाविलंब ब्रह्माचीही प्राप्ती करतो. जो भक्तिपूर्ण कर्म करतो, विशुद्ध आत्मा विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन व इंद्रिय संयमित करतो तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य जरी कर्म करीत असला तरी तो कधीच बद्ध होत नाही. दिव्य भावनायुक्त मनुष्य जरी पाहला पाहत असला, ऐकत असला, स्पर्श करीत असला, वास घेत असला, खात असला, हालचाल करीत असला, झोपत असला आणि श्वसन करीत अस श्वसन श्वसन करीत असला तरी त्याला आपल्या ठायी नेहमी माहीत असते आणि की वस्तुतः आपण काहीच करीत नाही. कारण बोलताना, उत्सर्जन करताना, स्वीकार करताना किंवा डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रिय आपल्या विषयांमध्ये संलग्न आहेत आणि तो स्वतः त्यांच्यापासून अलिप्त आहे. जो व्यक्ती कर्मफल भगवंताला समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करतो तो कमलपत्र ज्याप्रमाणे पाण्याने स्पर्शिले जात नाही त्याप्रमाणे पापकर्माने प्रभावित होत नाही. योगीजन आसक्तीचा त्याग करून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांसुद्धा केवळ शुद्धी करण्यासाठी कर्म करतात.
निष्ठेने निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांतता प्राप्त करतो, कारण तो आपल्या सर्व कर्मांची फळे मला अर्पण करतो. परंतु जो भगवंताशी संबंधित नाही आणि जो आपल्या श्रमामु श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफलांचा लोभी आहे तो बद्ध होतो. जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करतो आणि मनाद्वारे सर्व कर्माचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म न करविता नऊ द्वारे असलेल्या या नगरात सुखाने राहतो. देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्माची निर्मिती करीत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्तही करीत नाही किंवा कर्म कर्मफलेही निर्माण करत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणाद्वारे केले जाते. तसेच भगवंत कोणतेही पाप किंवा पुण्यकर्म ग्रहण करीत नाही. तथापि देहधारी जीव हे त्यांच्या वास्तविक ज्ञान आच्छादित करणाऱ्या अज्ञानामुळे मोहित होतात. परंतु जेव्हा अज्ञानाचा नाश करणाऱ्या ज्ञानाने जीव प्रबुद्ध होतो, तेव्हा त्याच त्याप्रमाणे सूर्य दिवसा सर्व वस्तूंना प्रकाशित करतो, त्याप्रमाणे त्याचे ज्ञान सर्व गोष्टी प्रकट करते. जेव्हा मनुष्याची बुद्धी, मन, निष्ठा आणि आश्रय हे सर्व भगवंता भगवंतावर स्थिर होते, तेव्हा पूर्ण ज्ञानाद्वारे त्याची सर्व कल्मषे धुतली जातात आणि याप्रमाणे तो सहज मुक्तिपथावर अग्रेसर होतो. विनम्र साधू व्यक्ती यथार्थ ज्ञानाच्या आधारे विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहते. त्याचे मन एकत्व त्याचे मन एकत्व आणि समतेत स्थित आहे. त्याने जन्म आणि मृत्यूच्या बंधनावर पूर्वीचा विजय प्राप्त केला आहे. ते ब्रह्माप्रमाणे निर्दोष आहेत आणि याप्रमाणे ते पूर्वीचे ब्रह्मामध्ये स्थित झालेले असतात.
जो जो मनुष्य प्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर हर्षून जात नाही, तसेच अप्रिय वस्तू प्राप्त झाल्यावर शोक करीत नाही, ज्याची बुद्धी स्थिर आहे, जो मोहरहित आहे आणि भगवंत विज्ञान जाणतो, तो पूर्वीच ब्रह्मामध्ये स्थित असतो. असा मुक्त मनुष्य भौतिक इंद्रिय सुखामध्ये आसक्त होत नाही, तर तो स्वतःमध्ये सुखाचा अनुभव घेत सदैव समाधिस्थ असतो. याप्रमाणे आत्मसाक्षात्कारी मनुष्य ब्रह्माच्या ठायी एकाग्र झाल्याने अमर्याद सुखाचा अनुभव घेतो. भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखाच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य भाग घेत नाही. हे कौरतेया, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही. वर्तमान शरीराचा त्याग करण्यापूर्वी जर मनुष्य प्राकृत इंद्रियांचा आवेग सहन करू शकला आणि काम आणि क्रोध यांच्या वेगांना आवरू शकला, तर तो योग्य प्रकारे स्थित आहे आणि या जगाचा तो सुखी असतो. या जगात तो सुखी असतो. ज्याचे सुख अंतःकरणात आहे, जो अंतरात सक्रिय आहे आणि अंतरातच आनंद अनुभवतच असतो आणि ज्याचे ध्येय अंतरातच आहे, तो वास्तविकपणे परिपूर्ण योगी आहे. तो ब्रह्मामध्ये मुक्त होतो आणि शेवटी ब्रह्मांनीच प्राप्ती करतो. जे संशयापासून उत्पन्न होणाऱ्या द्वाराच्या पलीकडे आहेत, ज्यांचे मन अंतरातच रममाण झाले आहे, जे सर्व जीवांच्या कल्याणार्थ कार्य करण्यामध्ये नेहमी व्यस्त असतात आणि जे सर्व पापापासून मुक्त आहेत, ते ब्रह्मामध्येच मुक्तीची प्राप्ती करतात. जे क्रोध आणि सर्व भौतिक इच्छापासून मुक्त आहेत, आत्मसाक्षात्कारी, आत्मसंयमी आहेत आणि सतत पूर्णत्वाकरिता प्रयत्न करीत आहेत, त्यांना निकट भविष्यकाळात ब्रह्मामधील मुक्तीची निश्चिती आहे निश्चिती असते.
सर्व ब्रह्म इंद्रिय विषय रोखून दोन भुवयामध्ये दृष्टी एकाग्र करून नाकपुड्यांमध्ये प्राण आणि अपान वायूंना रोखून आणि याप्रमाणे मन, इंद्रिय आणि बुद्धी संयमित करून मोक्षप्राप्तीचे ध्येय असणारा मुनी इच्छा, भय आणि क्रोधापासून मुक्त होतो. जो मनुष्य नित्य या अवस्थेत असतो तो निश्चितच मुक्त असतो. मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर आणि मी सर्व जीवांचा हितकर्ता व सर्व जीव जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे, हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक दुःखापासून शांती प्राप्त करतो. तर आता पाचवा अध्याय समाप्त झालेला आहे, जो आहे कर्मसन्यास योग, तो आपला आज वाचून झालेला आहे. तर याच्यात आपण काय शिकवून घेऊ शकतो, तर कर्म म्हणजे काम, जबाबदारी, संन्यास म्हणजे त्याग. पण त्यागाचा अर्थ म्हणजे काम सोडून नसून आपण जे काम केल्यानंतर आपण फळांची किंवा यशाची प्राप्तीचं जी आपण काय म्हणतो आस धरतो ना, ते सोडलं पाहिजे. ह्याच्यात हे सांगितले की आपण कर्म त कर्म करत राहिले पाहिजे, पण फळांची चिंता केली नाही पाहिजे. आणि आपण जर कर्मातून पळू नका असं पण याच्यातून सांगितलं आहे. जसं काम सोडणं नव्हे तर भगवद्गीतामध्ये सांगण्यात आलं आहे की कर्म करत राहा, म्हणजे कर्म न करणं म्हणजे आळस. आपण जर आपलं कर्तव्य पार केलं तर तोच खरा योग आहे असं त्यात सांगितलेलं आहे. तर आज आपलं ना पाच अध्याय कंप्लीट झाले, तर उद्या आपला सहावा अध्याय आहे ध्यानयोग, तो आपण उद्या रीड करूयात. ओम नमः शिवाय सचिन दादा, ओम नमः शिवाय.
सुमित दादा, कन्या राजमाता जिजाऊ साहेब आणि विदर्भ कन्या जगत जननी रुक्मणी माता प्रतिष्ठानकडून राम राम ताई, जय जिजाऊ जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय. समीर काय म्हणतो सुमित दादा. हॅलो मारुती दादा, हॅलो नेहाताई. नमस्कार रमेश दादा, नमस्कार. मी आतापर्यंत जेवढे अध्याय वाचले आहे ना, म्हणजे पाच अध्याय झाले, त्याच्यामध्ये ना दोन गोष्टी ते एकदम सांगितलेल्याच आहे की नाही का, चार पाच, की आपण नेहमी कर्म करत राहिले पाहिजे आणि आपण ना जी फळांची चिंता करतो ना, आपण कधी कधी असं करतो की आपण हे काम केलं तर आपल्यासोबत चांगलं होईल, असं होईल, तर आपण ही चिंता नाही केली पाहिजे. आपण फक्त नाही का चांगले कर्म केले ना, तो चांगलं कर्मच केलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्यांच्या भल्यासाठी. चला आपण उद्या ना ध्यान योग पण बघू. आज नाही, आज झालेले एवढे पाच झाले आपले. सो उद्या भेटूयात. नमस्कार गोविंददा, नमस्कार नमस्कार. चला भेटूया उद्या, बाय बाय.